इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन प्रसिद्ध उद्योजक बिपीनभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. मंगळवारी सायंकाळी सात वाजता प्रसिद्ध उद्योजक तथा अश्विनी सहकारी रुग्णालयाचे चेअरमन बिपीनभाई पटेल यांच्या हस्ते पूजन करून आरती करण्यात आली.
भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः.
यावेळी माजी उपमहापौर विष्णू निकंबे यांची प्रमुख उपस्थिती होती. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. गुणसंकीर्णे पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते बिपीनभाई पटेल आणि इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दीपक सोमा यांच्या हस्ते विष्णू निकंबे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बिपीनभाई पटेल यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. मी आज मला इथे इन चॅनलच्या समाधान वाघमोडे याने इथे गणेशची पूजा करायला, आरती करायला बोलवलं आणि माझा सत्कार केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि सगळ्या टीमचा आभार मानतो. असंच इन चॅनलची प्रगती अशीच सारखीच प्र होत राहे राहो अशी मी प्रार्थना करतो.
यावेळी कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, बाबू चिप्पा, रविकांत बगले, महेश हेमुल, राजू गायकवाड, मनोज हुलसुरे, महेश उंडाळे, कपिल कुचन, मनोज जगताप, दिनेश जगताप आदींची उपस्थिती होती.